ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
शहरातले तिन्ही आमदारांना मी स्वतः अध्यक्ष म्हणून त्यांच्या त्यांच्या विभागातल्या पदाधिकारी त्यांना वाटतात की शहरावरती हे पदाधिकारी व्हावेत, अशा प्रकारच्या पदाधिकाऱ्यांची आम्हाला लेखी यादी कळवावी असं आम्ही कळवलं. सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या विभागातली यादी आम्हाला पाठवली, त्याप्रमाणे त्यांच्या विभागातल्या कार्यकर्त्यांचा त्यामध्ये समावेश. परंतु माननीय आमदार विजय देशमुख यांच्याकडे पत्र देऊन सुद्धा त्यांनी आपल्या विभागातल्या कार्यकर्त्यांची यादी आमच्याकडे राजीनामा सत्राचं जे चालू आहे त्याबद्दल आम्ही प्रदेशाकडे कळवलेलं आहे.
नव्या कार्यकारिणीतील
खरं तर सर्व आमदार शहरातले तिन्ही आमदारांना मी स्वतः अध्यक्ष म्हणून त्यांच्या त्यांच्या विभागातल्या पदाधिकारी त्यांना वाटतात की शहरावरती हे पदाधिकारी व्हावेत, अशा प्रकारच्या पदाधिकाऱ्यांची आम्हाला लेखी यादी कळवावी असं आम्ही कळवलेलं असताना पक्षाकडून आपले आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी त्यांच्या विभागातली यादी आम्हाला पाठवली, त्याप्रमाणे त्यांच्या विभागातल्या कार्यकर्त्यांचा त्यामध्ये समावेश केलेला आहे. परंतु माननीय आमदार विजय देशमुख यांच्याकडे पत्र देऊन सुद्धा त्यांनी आपल्या विभागातल्या कार्यकर्त्यांची यादी आमच्याकडे पाठवलेली नव्हती. तरीही त्यांच्या विभागातले जे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, जे पूर्वीपासून भारतीय जनता पार्टीला मानतात आणि भारतीय जनता पार्टीचं कार्य करतात, त्या सगळ्यांना आपल्या यादीमध्ये कार्यकारिणीमध्ये त्यांचा समावेश केलेला होता. परंतु या राजीनामा सत्राचं जे चालू आहे त्याबद्दल आम्ही प्रदेशाकडे कळवलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रदेशाचे मान्यवर इथे येऊन त्याप्रमाणे विचारणा करतील आणि त्यामध्ये काय निर्णय होईल तो आपल्याला कळवला जाईल.
नाही, पण अध्यक्ष म्हणून बॅड पॅच तुम्ही थांबवणार की नाही? बॅड पॅच कुठंतरी थांबला पाहिजे. अध्यक्ष म्हणूनचे काय प्रयत्न?
नाही, त्या कार्यकर्त्यांनी राजीनामे दिले, मला तर त्या गोष्टीचं खरं दुःख वाटतंय की सगळेजण भारतीय जनता पार्टीचंच काम करतोय आपण आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये अशा प्रकारची नाराजी असण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही. शेवटी कसं आहे की येणाऱ्या महानगरपालिका निवडणुका आपल्याला लढवायच्या आहेत, त्यामध्ये विजयी व्हायचं आहे, तर सगळ्या कार्यकर्त्यांचा साथ असणं गरजेचं आहे. परंतु हे सगळे भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि भारतीय जनता पार्टीने अशा प्रकारे कधीही विचार केलेला नाही की कार्यकर्त्यांना न्याय देऊ नये, परंतु न्याय दिलेला असताना पण आपण या बाबतीमध्ये पुनर्विचार करावा असं आपल्या माध्यमातून मी त्या कार्यकर्त्यांना आवाहन करते की पुन्हा एकदा या राजीनाम्याचा आपण पुनर्विचार करावा आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आपण जोडलं जावं. सगळ्यांच्याच प्रयत्नाने ही विमान सेवा सुरू झालेली आहे, त्यामुळं या दोघांच्या कार्यकर्त्यांनी त्यांचे फोटो लावले असतील तर माझी पण विनंती आहे की या बाकीच्या दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांनी पण आपल्या नेत्यांचे फोटो त्यांच्या प्रयत्नांसाठी लावावेत.
ते 15 तारखेपर्यंत हरकती मागवायच्या होत्या. त्यानंतर ज्या हरकतीनंतर ज्या हिअरिंग होतील आणि फायनलाइज होईल रचना, त्यानंतर युतीची व्यूहरचना ठरणार आहे. त्यानुसार घटक पक्षांच्या साधारणतः म्हणजे आत्ता आमच्या मोदीजींच्या वाढदिवसापासून 2 ऑक्टोबरपर्यंतचे जे अभियान चालू आहे त्या अभियानामध्ये सेवा पंधरवडा चालू आहे आणि त्या सेवा पंधरवड्यामध्ये आमचे जवळजवळ 25 कार्यक्रम दैनंदिन होतात. म्हणजे दैनंदिन प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये आणि विधानसभा निहाय जवळजवळ 25 कार्यक्रम होतात. आणि आत्ता आपण सगळेजण बघताय की शहरामध्ये सगळीकडे पावसाचा खूप मोठा जोर आहे आणि सगळे आमदार आणि हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये मदत कार्यामध्ये गुंतलेले आहेत. पाणी सगळीकडे आलेलं आहे. पुढे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी पाणी आहे त्याचा निचरा करण्याचा प्रयत्न करतायत. आत्ताच आमदार सुभाष देशमुख आपल्या समोरून गेले. सीना नदीला जो 2000 क्युसेक्स ह्याचा 2000 मिलियन क्युसेक्स पाणी सोडलेलं आहे, 2 लाख क्युसेक्स.
मी प्रश्न.
हा सगळ्या युतीच्या बैठकांना थोडासा उशीर होतोय. हा आमचा सेवा पंधरवडा संपल्यानंतर आणि ही थोडी पावसाची हे ओसरल्यानंतर आम्ही या संदर्भामध्ये घटक पक्षांची बैठक घेऊन या संदर्भामध्ये धोरण निश्चित ठरवू.